महाराष्ट्रातील शालेय शिक्षण विभाग, इतर बहुजन कल्याण विभाग, आदिवासी विकास विभाग, तंत्रशिक्षण विभाग या सर्व विभागात काम करणाऱ्या तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. सारखे फोन येत होते की GPFची साईट बंद आहे, GPFचे पैसे निघत नाहीत. आता एक लक्षात घ्या की वर्षाचं बजेट मार्चमध्ये होतं आणि त्यामध्ये बजेटमध्ये जे लेखाशीर्ष आहे या GPFचं, त्या लेखाशीर्षाला किती पैसे उपलब्ध असतात, किती पैसे उपलब्ध करावे म्हणजे हे बजेट वर्षभर पुरेल, त्याचा अभ्यास करून ती मागणी करायची असते. तसं झालं नाही म्हणून आता GPFचे पैसे शालेय शिक्षण विभागाचे निघत नाही, व्यवसाय शिक्षण विभागाचे निघत नाही, इतर बहुजन कल्याण म्हणजे VJNTचे निघत नाही, अशी स्थिती आहे. मग आज या सगळ्या गोष्टीचा आढावा मंत्रालयात घेतला. आता VJNT विभागात ऑलरेडी 97% खर्च झाला आहे. 3 टक्क्याची रक्कम GPFसाठी सोडावी हा प्रयत्न वित्त विभागात केला. त्यापेक्षा वाढीव रक्कम अजून जर सोडता आली तर तोही प्रयत्न सुरू आहे. म्हणजे इतर बहुजन कल्याण विकास विभागाकरता GPFची रक्कम येत्या 2 ते 3 दिवसात म्हणजे 15 फेब्रुवारीपर्यंत सोडण्याचा प्रयत्न करतो. आदिवासी विकास विभाग, व्यवसाय शिक्षण विभाग, त्यामध्ये हीच बोंब आहे. त्यामध्ये जास्तीचे पैसे GPFचे कसे सोडता येतील हाही प्रयत्न 2 दिवसात करतो. आज शालेय शिक्षण विभागाच्या GPFचा आढावा घेतला. शालेय शिक्षण विभागात या वर्षीची म्हणजे 25-26ची तरतूद 3091 कोटी 48 लक्ष 9 हजार इतकी होती आणि आतापर्यंत जो खर्च झाला तो खर्च पाहता 0% रक्कम शिल्लक होती. म्हणून आपण 805 कोटी 58 लक्ष 51 हजार इतके रुपये सोडलेले आहेत. आता GPFची साईट एक दोन दिवसात सुरू होईल आणि GPFचे BDS निघायला सुरुवात होईल. आता हे 805 कोटी पुरतात की नाही भगवान जाणे. विषय असा आहे की ज्यांचे ज्यांचे GPFचे बिलं आहे त्या त्या पे युनिट सुपरिटेंडंटला विनंती आहे की तात्काळ BDS काढा GPFचे आणि अजून जर पैसे लागले तर अजून विनियोजनमध्ये सोडता येतील एक 8, 10, 15 दिवसात, ते काम तुम्ही करा एवढी सगळ्यांना विनंती करतो. काम आमचं सुरूच आहे. आम्ही दोघंही म्हणजे आता हे पैसे पुणे विभागाकरताही आहे, अमरावती विभागाकरताही आहे, नवे युवक पूर्ण महाराष्ट्राकरता आहे. म्हणजे काम आम्ही करतोय, तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.